सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 6 जुलै 2025 रविवार. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर राज्यातील 5 ते 7 जिल्ह्यांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये उद्या म्हणजेच 6 जुलै रोजी होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला उद्या ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्टीतील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा जोरदार पाऊस बघायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा मुसळधार पाऊस होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात उद्याच्या दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या आणि परवा 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. 6-7 जुलै रोजी खानदेशच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या परिसरात आपल्याला उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र उद्या सायंकाळी आणि रात्री मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. तर गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र आणि नागपूरच्या परिसरात मोठा विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला या परिसरात उद्याच्या दरम्यान झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.